कार अंगावर घालून महिलेला जीवे मारण्याचा प्रयत्न, व्हेडिओ समोर, पोलिसात गुन्हा दाखल. लातूर शहराजवळ असलेल्या आर्वी गावच्या भागात दोन महिलांच्या भांडणानंतर एकीच्या अंगावर कार घालण्याचा प्रयत्न झाला आहे. या घटनेचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतो आहे. ग्रीन बेल्टमध्ये काय बांधायचे यावरून दोन महिलांमध्ये वाद झाला होता. त्यामुळे कार चालक महिलेने दुसऱ्या महिलेच्या अंगावर कार घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र आजूबाजूचे नागरिक धावत आल्याने हा मोठा अनर्थ टळला आहे. या प्रकरणी लातूरच्या एम I D C police ठाण्यात राधिका पाटील यांच्या तक्रारीवरून शहजादी शेख यांच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे.
मी राधिका पाटील. गेल्या दोन दिवसापासून एक व्हिडिओ व्हायरल होतोय की एका लेडीजने एकदम क्रूर पद्धतीने अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला आहे. ते ते माझ्याच अंगावरती तिने गाडी घातली होती. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये आम्ही ज्या मंदिराची स्थापना केली होती त्या मंदिराच्या अनुषंगाने ती वारंवार दहशत करत असते. त्याचबरोबर तेथील ग्रामस्थांना, स्थानिक लोकांना, सरपंचांना, त्याचबरोबर प्रशासनातील लोकांनाही तिचा बऱ्याच प्रमाणात त्रास आहे. त्या दिवशी घटना जर बघितली तर मंदिराला जे मागासवर्गीय लोक येतात, तेथील जे लोक येतात त्यांना थांबवण्यासाठी ती भिंत उभा करत होती. ज्यावेळेस हा प्रकार कळल्यानंतर मी घटनास्थळी गेले. घटनास्थळी गेल्यानंतर समजावून सांगून वगैरे हा सगळा प्र प्रकार सानप साहेब वगैरे आल्यानंतर थांबवला गेला होता. त्यानंतर मी घरी जाण्यासाठी निघाले तेव्हा मंदिराचं दर्शन करण्यासाठी जात होते. त्याच वेळेस ती डायरेक्टली म्हणू लागली की तू काय मंदिर उभा करतेस, मी तुला संपवते, अशी ओपनली धमकी देऊन व्हॉइस रेकॉर्डिंग देखील आमच्याकडे याच्या सेव्ह आहेत. अशी धमकी देऊन त्यांनी डायरेक्टली अंगावरती गाडी घातली. एवढंच करून त्या थांबल्या नाहीत. जेव्हा मी साईडला झाले तर त्यांनी वळून रिटर्नली माझ्या अंगावरती गाडी घातली. त्यानंतर स्थानिक लोकांनी हे अडवण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही M I D C police station येथे ती तीनशे सात प्रमाणे गुन्हा पण दाखल केलेला आहे. आमची एवढीच सर्वांना इच्छा आहे, एक धर्म म्हणून नाही तर समाज म्हणून हे एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे की असं उघडपणे कोणी कोणाचा जीव घेऊ शकत नाही. त्यामुळं हा ओपन दहशतवाद थांबला गेला पाहिजे. जे काही स्थानिकांना त्रास होतोय याला पण निर्बंध लागला गेला पाहिजे. तिचे काही बॅक रेकॉर्ड्स आहेत गुन्ह्याचे, ते पण तपासण्यात यावेत आणि तिला मोका लावून तडीपार करण्यात यावे.